एकाच गावात दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आज आपल्याला माहित आहे की शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे.
आपत्कालीन परिस्थितीमध्ये म्हणून मला.
या शासनाने आश्वासन दिलं होतं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आता शेतकरी वाट पाहत आहेत की आमची कर्जमाफी राज्य शासन केव्हा करते, पण हे अजून राज्य शासन त्या बाबतीत निर्णय घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात दहिसावळीमध्ये जशा एकाच गावात दोन आत्महत्या झाल्यात तशाच प्रकारच्या आत्महत्या आता मोठ्या प्रमाणात सगळीकडे होणार आहे. अशा प्रकारची वाईट परिस्थिती आज शेतकऱ्यांची आहे. कापूस आपल्याला माहित आहे, कापूस सोयाबीन हे संपूर्ण पाण्याखालती संपूर्ण आलेलं आहे. आणि उद्या कापूस निघाल्यानंतर सुद्धा कापूस निघाल्यानंतर सुद्धा कापसाला काय भाव राहील याची सुद्धा आपल्याला कल्पना आहे. कारण की राज्य शासनाने अकरा टक्के जो आयात कर होता कापसावर, तो अकरा टक्के आयात कर शून्य टक्के केला. त्याच्यामुळे परदेशातला कापूस आता भारतातील, महाराष्ट्रातील आणि आपल्या कापसाला, आपल्या शेतकऱ्याच्या कापसाला भाव राहणार नाही अशा प्रकारची सुद्धा परिस्थिती आहे. त्याच्यामुळे अशा शेतकरी अतिशय वाईट परिस्थितीत सापडलेला आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर शासनाने कर्जमाफी जाहीर केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना भरीव मदत अशी केली पाहिजे. एकरी पन्नास हेक्टर मदत केल्याशिवाय, एकरी पन्नास हजार रुपये एकर मदत केल्याशिवाय शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारणार सुधारणार नाही आणि आत्महत्या थांबणार.
इकडे इथे.